वेगवेगळ्या पद्धतीची स्थित्यंतरा राष्ट्रीय देश होतात परंतु तुमच्या माझ्या देशाने जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था केली त्या व्यवस्थेवरती गाढ विश्वास ठिकाण ठेवला आपण पाहताय की पन्नास साली आपण देशाला प्रजासत्ताक घोषित केला लोकशाहीची व्यवस्था या देशाने त्या कालावधीमध्ये रुजू केली आणि एकोणीसशे बारा सालापासून हा देश लोकसभेच्या निवडणुकीला सामोर जावं लागला सतरा लोकसभेच्या निवडणुका झाला ही अठरावी आहे या सतरा निवडणुकीमध्ये अनेक वेळेला आपण सुरुवातीच्या कालावधीमध्ये एक पक्षीय सरकार पाहिलं परंतु पंच्याहत्तरला आणीबाणी ज्याला इंदिरा गांधींनी रुजू केली त्याचा प्रक्षोभ देशभरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाण उमटला की जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली देशा सर्व देशामध्ये उभे राहील सर्व राजकीय पक्ष जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली एका पक्षामध्ये विलीन झाले त्या पक्षाचं नाव होतं जनता पक्ष देशाने काँग्रेस पक्षाला पराभूत केलं इंदिरा गांधींचाही पराजय झाला संजय गांधींचाही पराजय झाला आणि जो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वसामान्य जनतेला दिला त्या या देशातल्या सर्वसामान्य जनतेने त्या कालावधीमध्ये परिवर्तन करून दाखवलं मुलं तर हेतू सोच होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काही देशांमध्ये पाश्चात्य देशामध्ये मग ग्रेट ब्रिटन असेल फ्रान्स असेल इटली असेल अमेरिका असेल चीन असेल आफ्रिका खंड असेल जपान असेल या राज्यांतील व्यवस्था या देशांतील व्यवस्था भिन्न आहे पण तुमच्याने माझ्या देशातील व्यवस्था ही एवढ्यासाठीच बाबासाहेबांनी ठेवली की हा देश ज्यावेळेला निर्माण झाला त्यावेळेला तो अखंड बोलीभाषेचा अनेक धर्मियांचा न मोजता येणारे इतक्या समाजाचा न मोजता येणारा बोलीभाषेचा तेव्हा खंडप्र असलेल्या देशाची एकात्मता अखंडता सार्वभौमत्व टिकवायचं असेल देशा तर देशातल्या सर्वसामान्य माणसाला मताचा अधिकार दिला पाहिजे अशी विलक्षण कंपना कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये येते आणि त्याच्यामुळे त्यांनी ही व्यवस्था दिली आणि म्हणूनच आपण पाहतो की सत्याहत्तर सालामध्ये परिवर्तन झालं ऐंशीला इंदिरा गांधी पुन्हा एकदा सत्तेवरती आल्या चौऱ्याऐंशी सालामध्ये इंदिराजींची हत्या झाली आणि त्या हत्येच्या सहानुभूतीच्या बळावरती राजीव गांधींनी ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक घेतली त्याला त्यांना चारशेपेक्षा जागा निवडून आल्या जे, ना ना जे ना ना एस नेहरूंना मिळालं नाही जे इंदिराजींना मिळालं नाही ते यश राजीव गांधींना मिळालं आणि मला या ठिकाणी सांगायचं की एकोणीसशे पंच्याऐंशी साली बरोबर आजपासून जवळपास चाळीस वर्षापूर्वी इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजे काँग्रेस आय पक्षाचा पंजाबच्या तिकीटावरती हा सुनील तडकरे मांडगाव विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढला होता पराभूत पण पर राजकीय जीवनाची सुरुवात चाळीस वर्षापूर्वीच आहे पण एकोणीसशे एकोणव्वद सालामध्ये काय पाहिलं की राजीव गांधींची स लोकप्रियता कमालजी झट घसरली विश्वनाथ प्रताप सिंगांचं सरकार आलं त्या सरकारला भाजपनी पाठिंबा दिला मंडल कमिशनची अंमलबजावणी करण्याचा निर्णय विश्वनाथ प्रताप सिंगांनी घेतला तरुण पिढीला कळलं पाहिजे की देशाची स्थितंत्र कशी होता त्याला देशभर प्रक्षोभ झाला आणि विश्वनाथ प्रताप सिंगांनी राजीनामा दिला आणि चंद्रशेखरांचं सरकार आलं त्या चंद्रशेखरांच्या सरकारला पाठिंबा कुणी दिला राजीव गांधींच्या काँग्रेस पक्षाने दिला ज्या चंद्रशेखरांनी इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये तरुण तुर्क नबाची काँग्रेस पक्षांतर्गत एक संघटना उभी केली इंदिरा गांधींना प्रखर विरोध केला त्या चंद्रशेखरांच्या सरकारला त्यावेळेला राजीव गांधींच्या सरकारने पाठिंबा दिला आणि आपल्यापैकी काही बुजुर्गांना माहिती असेल राजीव गांधींच्या घरावरती दोन पोलीस पाठी ठेवत आहेत दोन दोन पोलीस पाळ ठेवत आहेत म्हणून त्या सरकारचा पाठिंबा काढला आणि एक्याण्णव सालामध्ये दोन वर्षामध्येच या देशाला लोकसभेच्या निवडणुकीला समर्थन आलं पुन्हा नरसिंहरावचं सरकार आलं अंतोले साहेब दुसऱ्यांदा आपल्या लोकसभा मतदारसंघातून निर्वाचित झाले होते संमिश्र सरकार लेनिज लेन, लेन मार्क्सवाद लेनिन वाद भांडवलदाराच्या विरुद्ध असलेला कम्युनिस्ट पक्ष त्यांनी काम नरसिंहरावच्या सरकारला पाठिंबा दिला आणि आपण पाहिलं की त्या पाच वर्षामध्ये देश प्रगती करू शकला नाही शहाण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव या तीन वर्षामध्ये तीन लोकसभेच्या निवडणुका झाल्या पंधरा वर्षाच्या निवडणुका तीन वेळेला झाल्या खंडप्र असलेल्या देशाला लोकसभेच्या निवडणुकीचा खर्च परवडू शकत पर नव्हता पण नव्याण्णव साली वाजपेयींचं सरकार आलं अडवाणींचा पुढाकार त्याच्यामध्ये होता हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेने त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि एन डी ए आजचामध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडी अस्तित्वात आली आणि वाजपेयीचं सरकार पाच वर्ष राहिलं पाच वर्षानंतर पुन्हा परिवर्तन झालं मनमोहन सिंगाच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला यु पी एचं सरकार चारलाही आलं नऊलाही आलं चौदा सालामध्ये ज्यावेळेला मी लोकसभेला उभं राहिलो त्याला देशामध्ये पहिल्या प्रथमच नरेंद्र मोदींची पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून घोषणा भारतीय जनता पक्षाने केली आणि निवडणुकीचं चा वातावरण छपाट्याने बदल यापूर्वी नेहरू किंवा गांधी या परिवाराखेरीज कोणा व्यक्तीच्या नावाने देशाभरामध्ये मतं मागितली गेली नव्हती मोदींच्या नावाने मतं मागितली गेली आणि देशामध्ये भारतीय जनता पक्षाला बहुमत आलं आणि तुम्हाला मला सांगायला पाहिजे की दोन हजार चौदा सालामध्ये लोकसभेला मी फक्त एकवीसशे मतांनी पडलो आता ही इथे बसलेली अनेक मंडळी त्याला माझ्या विरोधात काम करत होती स्वाभाविक आपण एकमेकाच्या विरोधामध्ये होतो अजिबात त्याच्यात काय नाही जी पसुद्धी ती मी सांगतो पण मोदी नावाचं इतकं भलं आहे पण तीन सुनील तटकरे उभे केले त्यांना सोळा सतरा हजार मतं पडली नाही तर हे अनंत गीते नावाचं पार्सल दोन हजार चौदा सालामध्येच रायगडकरांनी मुंबईला पाठवलं मी प्रत्येक गोष्ट तोलून मापून बोलतो आहे या देशामध्ये जी काही स्थित्यंतर झाले या देशातल्या सर्वसामान्य जनतेने केली सामान्य जनतेला वाटलं की या देशामध्ये या पद्धतीने सरकार चाललं पाहिजे ते या देशाने अनुभवलं आणि मग चौदा एकोणीस मोदींच्या नेतृत्वाखाली या देशाने प्रगती केली जगाच्या पाठीवरची अर्थव्यवस्था वाढवली विकसित राष्ट्रांच्या मालिकेमध्ये देश त्या ठिकाणी गेला चांद्रायावरती आपण यान उतरवलं त्या ठिकाणी चंद्रावरती करोनासारखं भयावह संकट आलं असताना ज्या राष्ट्रांच्यामध्ये प्रगल्भ पद्धतीची प्रचंड पद्धतीची विकसित आरोग्य व्यवस्था आहे सर्वाधिक या देशामध्ये आरोग्य व्यवस्था कुठं उत्तम आहे इटलीसारख्या देशात आपल्यापैकी कोणाला आठवत असेल तर बघा चार वर्षापूर्वी आपण त्याला टी व्ही बघत होतो तर इटलीमध्ये सर्वाधिक मृत्यू पडत होते सर्वाधिक रोज पन्नास साठ हजार लोकांचे मृत्यू होत होते अमेरिकेसारखं जगातलं सर्व श्रीमंत राज्य सर्व क्षेत्रात विकसित राज्य त्या अमेरिकेतसुद्धा एकेकाळी एक एक लाख लोकांचा मृत्यू होत होता एकशे तीस कोटी असलेल्या भारतामध्ये किड्यामुंगीसारखी माणसं मरतील अशी स्थिती त्या कालावधीमध्ये निर्माण झाली होती परंतु या देशामध्ये लॉकडाऊन आणलं माझ्या पन्नास टक्के महिला भगिनी आहेत या ठिकाणी लग्न झाल्याच्यानंतर भगिनी ज्या वेळेला आपल्या सासरी जाते त्याला उंबाट्यावरचं माप ओलांडून जाते लॉकडाऊनमुळे आपल्याला उंबरठा बंद करायला लागला आणि घरामध्ये बसावा लागला त्या संकटाच्या कालावधीमध्ये सुद्धा मुंबईकर का असतील ग्रामीण भागामध्ये असतील सामाजिक जाणीव मनामध्ये ठेवा मी असेल अदिती असेल अनिकेत असेल माझे सर्व पदाधिकारी असतील आपापल्या पद्धतीने त्या कालावधीमध्ये सेवा करता आले पण जगाच्या पाश्चात्य राष्ट्रांमध्ये लस निर्माण झाली नाही पण तुमच्यानी माझ्या देशामध्ये लसही निर्माण झाली आणि या देशातल्या शंभर कोटी जनतेला लस मोफत दिली गेली जगात श्रीमंत असलेल्या राष्ट्रांनी लस दिली पण ती पैसे घेऊन दिली या देशामध्ये ती मोफत दिली गेली तिथे असं कुठेही म्हटलं नाही लस देताना ही देता फक्त हिंदूंसाठी आहे ही मुस्लिमांसाठी नाही ही बौद्धजनांसाठी नाही जो जो म्हणून माणूस या पृथ्वी तलावरती जन्माला आला त्याला ती लस दिली ऐंशी कुठे लोकांना धान्य दिलं जातं सर्वांना मिळतं एक कुठे धर्म जात याचा काही फरक फरक नाही आजही आपण पाहतो अनेक अनेक योजना शेतकऱ्यांच्यासाठी आहेत भारत सरकारचे सहा हजार रुपये एकनाथराव शिंदेच्या सरकारचे सहा हजार बारा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात दरवर्षी पडतात त्याच्या सर्व धर्माचे शेतकरी आहेत जगामधल्या सर्व धर्मा देशातल्या सर्व धर्माच्या शेतकऱ्यांना बारा हजार रुपये दिले जातात तिथे काय कुठला भेदभाव करण्याचा प्रयत्न केला जात नाही पण जाणीवपूर्वक दोन गोष्टी या निवडणुकीमध्ये केल्या जातात मला तमाम सुविध्य जाणकार सुविधान करणं या ठिकाणी सांगायचं आहे एक बाब प्रकाशाने म्हटली जाते ज्याचा मी उल्लेख केला की अठरा लोकसभेच्या निवडणुका होताना या देशाचं संविधान अबाधित राहिलं लोकशाही अबाधित राहिली जनतेने निर्णय घेतला आणि या देशाची अखंडता ठेवली आज काय म्हटलं जातं देशाचं संविधान धोक्यात आलंय पुन्हा एकदा मोदी सत्तेवरती बसले का देशाचं संविधान काल तर राहुल गांधी म्हटले फाडूनच टाकतील मला आठवतं एक चार वर्षापूर्वीची गोष्ट दहा वर्षापूर्वी मनमोहन सिंगाचं सरकार असताना त्यावेळेला त्यांनी एक क्रांतिकारी बिल आणलं होतं आणि राहुल गांधी त्याला परदेशामध्ये जायचे कुठल्या राष्ट्रात जायचे कुठे जायचे कधी यायचे किती दिवसांनी यायचे किती महिन्याने यायचे कोणालाच कळायचं नाही पण ते ज्याला परत आले त्याला त्यांच्याच पक्षाच्या पंतप्रधानांनी केलेलं बिल त्यांनी फाडून टाकलं आणि आज राजकीय विनोद असा की मोदी साहेब पंतप्रधान झाल्याच्यानंतर घटना फाडतील किती लोकांच्या मनामध्ये विषवे पाडण्याचा तुम्ही प्रयत्न करतात मोदी अमित शहा एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजित पवार सुनील तटकरे सर्व आम्ही सांगतो चंद्र सारे सूर्य तारे असे या देशांतील संविधान अबाधित राहीलच हा विश्वास आम्ही त्या ठिकाणी देशाला देखन तीनशे सत्तर कलम म्हणजे तरी काय बाबासाहेबांनी घटना लिहिताना तीनशे सत्तर कलम मोकळ ठेवलं माझा अनंत गीतेने आव्हान आहे या चौका वा... त्यांचं दिसते म्हणून पण माझा आज आनंद विधे आव्हान आहे की सुनील तटकरे तीनशे सत्तर वरती बोलतोय ते खरं आहे का खोटं या याच व्यासपीठावरती या तीन दिवसावरती निवडणूक आहे मी निवडणुकीच्या रिंगणाच्या बाहेर चालेल तीनशे कलम बाबासाहेबांनी घटनेमध्ये मोकळ ठेवलं देशात ज्या अभूतपूर्व परिस्थिती निर्माण होईल त्याला केंद्र सरकारला त्या तीनशे सत्तर कलमाचा वापर करण्याचा व्यापक अधिकार म्हणजे तीनशे सत्तर कलम त्याच्यातून आणीबाणी लागली आणि ज्या वेळेला काश्मीरमध्ये शेख अब्दुल्ला मुख्यमंत्री होते इंदिरा गांधी ज्यावेळेला देशाच्या पंतप्रधान होत्या त्याला काश्मीरमध्ये बाह्य कारवाया अंतर्गत कारवाई एवढ्या वाढल्या की मग त्याच्यात सामंजस्य करार झाला आणि तीनशे सत्तर कलम लागू झाला पण तीनशे सत्तर कलम म्हणजे तरी काय तर जम्मू काश्मीरच्या बाहेरच्या कुठल्याही व्यक्तीने या भारत देशातल्या कुठल्याही व्यक्तीने जम्मू काश्मीरमध्ये जागा घेऊ नये व्यवसाय करू नये पायाभूत सुविधा जम्मू काश्मीरपुरता सीमित राहतील कोणाही बाहेरच्या व्यक्तीने आज आपण काय म्हणतो माझा देश काश्मीर पासून कन्याकुमारी देशाची ओळख काय सांगतो से लेकर कन्याकुमारीचा काही देश आहे पण तोच काश्मीर तीनशे सत्तर कलमाच्या खाली बंदिस्त होता तो तीनशे सत्तर कलम लागू होतो म्हणून आपल्या कोणावरती काय परिणाम झाला का काही झाला तीनशे सत्तर कलम उठलं म्हणून देशातल्या उरलेल्या राज्यावरती काय परिणाम झाला का, का? बिलकुल नाही शून्य परिणाम तरी पण तीनशे सत्तर कलमाचा आभास निर्माण केला जातो काय सी एचा कायदा आहे देशामध्ये फाळणी झाली धर्माच्या नावावरती फाळणी झाली दोन राष्ट्र निर्माण झाली त्यावेळेला या देशांतील हिंदू शीख ख्रिश्चन महावीर बौद्ध जे जे शहराजारी पाकिस्तानमध्ये बांगलादेशमध्ये अफगाणिस्तानमध्ये किंवा नेपाळमध्ये गेले त्यांना आपल्या देशामध्ये परत यायचा असेल त्यांना ते ज्या देशामध्ये अल्पसंख्याक आहेत त्यांना त्यांना आपल्या देशामध्ये यायचं असेल तर त्यांच्या वास्तव्याची अट कमी केली हा सीएचा कायदा सांगतो यापेक्षा काही नाही पण तरी पण अल्पसंख्याक समाजामध्ये जाणीवपूर्वक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आणि आश्चर्य वाटतं की ज्यांची हयात ज्यांची विचारसरणी मुस्लिम द्वेषांनी पछाडली गेली त्या अनंत गीतेने किंवा त्यांच्या काही सहकार्याने सांगण्याची आवश्यकता काय पाहिलं दोन हजार नऊ सालामध्ये अनंत गीतेंची भाषणं होती की अंतुले बॅरिस्टर अंतुले हिरवा साहेब आहेत आणि त्या बॅरिस्टर अंतुले साहेबांनी शिवजन घडवलं शिवाजनाचे मुख्यमंत्री राहिले शिवादनमध्ये त्यांनी काम करताना धर्मनिरेपेक्ष विचार कसा असावा अंतुलेने त्यांच्या कालावधीमध्ये दाखवून दिलं त्यांना तुम्ही हिरवा असा म्हटला मुस्लिम समाजाला हिरवा आजगर म्हटला त्यांना ठेचून काढा असं म्हटला आणि अशेर वाटेल आज माझे काय मुस्लिम समाजाचे बांधव आहेत मोहम्मद भाई काल परवा दापोली तालुक्यामध्ये एका गावाच्या मध्ये बैठक चालू होती तिथे अनंत गीते पण उपस्थित होते त्याला दापोलीचे माजी आमदार संजय कदम काय म्हणाले की मशिदीमध्ये नमाज पडणारे दलाल आहेत या बोले उन्होंने मध्ये दमाज फडणारे दलाल आहेत माझ्यासारखा कार्यकर्ता व्यासपीठामध्ये असतात एक भाषण करतो त्याला खाली बसवलं असतं त्याला माफी मागायला लावली असती तर त्याला पक्षातून हातव लावला असता पण हे तुम्ही ऐकता याचं कारण तुमच्या मनामध्ये सुद्धा येत आमच्या मनामध्ये काय लिहिलं आहे भगवद्गीतेमध्ये भगवद्गीतेमध्ये हेच लिहिलं आहे जो माणूस म्हणून जन्माला आला तो माणूस केली त्याने मागला पाहिजे तू तुझं कर्म कर तुझं कर्तव्य कर एवढंच भगवद्गीतेचं सार आहे याच्यापेक्षा काही वेगळं सार असू शकत नाही कुराण शरीफमध्ये सुद्धा तेच लिहिलेलं आहे इन्सान इन्सान के साथ इन्सानी से तुम तो तोही इन्सान होता याच्यापेक्षा वेगळं काही नाही पण तरी पण धर्म आणि समाजाच्या नावावरती गल्लत करत ज्या वेळेला काही ना काहीतरी गोष्टी निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो त्याच्यापासून सावध राहण्याच्या आवश्यक माझ्या अगोदरच्या वक्त्यांची काय भाषण मी ऐकले नाही पण भा ज्या वेळेला बोलले त्यावेळेला दोन हजार नऊ साला मी आमदार झालो गेल्या पंधरा वर्षामध्ये शिवंतचा चेहरा मोहरा बदलला श्री वर्धन या गावाचंच नाव असं की ज्या नावामध्येच एक वेगळ्या पद्धतीची प्रेरणा आहे ऊर्जा आहे एक शक्ती आहे ज्याला एक ऐतिहासिक स्वरूपाचं नाव त्या ठिकाणी आहे त्या गावाचं गेल्या पंधरा वर्षामध्ये पूर्णपणाने पर्यटनावरती आधारित रूपांतर करण्यामध्ये माझ्यासारख्या का कार्यकर्त्याला त्या ठिकाणी यश आलं आणि आज पर्यटनावरती आधारित असलेला रोजगार माझ्या गावामध्ये मला वाढवता येऊ शकतो याच्यासारखी ये दुसरी कुठली गोष्ट असू शकते इथलं पन्नास काठाचं ग्रामीण रुग्णालय असेल तहसील तहसीलकेचरची इमारत असेल या गावामध्ये असलेल्या इतर शहागरांच्या इमारती असतील नगरपालिकेचं उभं राहिलेलं रवींद्र राऊत प्रशासकीय भवन त्या ठिकाणी असेल अशी कुठली माग नाही अनेक समाजाची समाज मंदिरं असतील मुल्यांमध्ये गेले सुद्धा असंख्य कामं त्या ठिकाणी असतील गावातल्या पूर्णपणाच्या रस्त्यांची कामं असतील आणि गावात आज मी शब्द दिला होता दोन हजार एकोणीसला की पुढची निवडणूक येईल त्यावेळेला गावात फिल्टरच्या द्वारे पाणी दिलं जाईल ती पाण्याची योजना पूर्णत्वात गेलेली असेल अशा वेळीची विविध कामं त्या ठिकाणी करण्याची सन्नी मला शिवदन करा दि मी काम केलेलं आहे काय या उलट अनंत घेते तीस वर्ष खासदार राहिले मोजून तीस वर्ष दोन वेळेला केंद्रामध्ये मंत्री राहिले वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये मंत्री पाच वर्ष मोदी साहेबांच्या सरकारमध्ये पाच वर्ष मंत्री वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये त्यांच्याकडे ऊर्जा खातं होतं देशाचा ऊर्जा मंत्री म्हणजे खूप आहे माझ्याकडे आज पत्रकार मित्र या ठिकाणी आहेत दोन हजार आठ सालामध्ये माझ्याकडे ऊर्जा खातं आलं त्याला या राज्यामध्ये सोळा तास भार नियमन होतो सोळा तास आणि माझ्याकडे आठ महिने ऊर्जा खातं राहिलं ते सोळा तासाचं भार नियमन या सुनील तटकरेंनी चार तासावरती आणलं आणि अशा उपयोजना केल्या की आज राज्यात विजेची मागणी आणि पुरवठा समान पातळीवरती आणून भार नियमन शून्य त्या ठिकाणी पंचावन्न कोटी एवढा या संबंध जिल्ह्यामध्ये त्या कालावधीमध्ये आल्या अनेक सबसेशन अनेक अनेक कामं त्या ठिकाणी झालेली पाहायला मिळते तुम्हाला काय काम करता आलं नाही उद्योग अवजड खातं का अवघड खातं मला माहीत नाही विलासरावांकडे खातं होतं एक हजार कोटी रुपयाचा रेल्वेचे बोगी बनवणारा कारखाना लातवला नेला दहा हजार लोकांना रोजगार झाला प्रफुल्ल पटेलांकडे सात आठ महिने खातं होतं त्यांनी गोंध्याला कारखाना नेला तुम्हाला मला सांगितलं पाहिजे की अवजड खातं म्हणजे काय देशात नऊ कंपन्या आहेत त्याला नवरत्न म्हणतात देशात भारत सरकारच्या अंगीकृत असलेल्या नऊ कंपन्या आहेत त्या सर्वाधिक प्रॉफिट मेकिंग कंपन्या आहेत त्या खात्याचा मंत्री म्हणजे त्याचा सुप्रीमो त्याच्या मनामध्ये असेल त्या नऊ कंपन्यांपैकी कुठली एक कंपनी काही हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करणारा तो मंत्री त्याच्या मतदारसंघामध्ये नेऊ शकतो आणि किमान पाच हजार हजार लोका लोकांना नोकऱ्या देऊ शकतो पण हे काम सुद्धा घेतेसाहेब तुम्हाला करता आलं नाही करोनासारखं संकट होतं निसर्ग चक्रीवाद आहे ज्या दिवशी निसर्ग चक्रीवादळ येणार होतं त्याला मी मुंबईला होतो आदिती पण होती रात्रभर मी झोपलो नाही दर्शन कुठे आहे मला माहीत नाही पण इथे हे आहे मोहम्मद मेमन आहे तो आपला सोपन आहे विराट रात्री बारा साडेबारा वाजता त्याचा मला फोन आला की साहेब आम्हाला हलवत आहेत मी म्हटलं हाला ते बोटीच जगावेल म्हटलं बोटी जाऊ द्या जा जीव जगला तर आहे आहेत जीवतदा जगला तर अजून शंभर बोटी असल्या तरी त्याचा उपयोग काय होणार आहे सकाळपर्यंत जागे राहिलो आदिती तर सकाळी आली त्याला संबंध रस्त्यावरती झाडी होती ती झाडी तुडवं आली आणि मी अलिबाग मुरुड मार्गेच्या शिवधनमध्ये आलो माझे वडील गेल्याच्यानंतर मी आश्रू ढाळले होते पण त्याच्यानंतर पहिल्यांदा माझ्या डोळ्यामध्ये आश्रू आले शिवधनमध्ये मी पाय ठेवल्यावर उद्वस्त झालेलं शिवधन ज्याला मी पाहिलं त्याला माझ्या भावना मला अभरत्या आल्या नाही हे काम मी एवढ्यासाठी सांगतो की ज्या वेळेला ज्या गावाचं वैभव मी पाहिलं त्याच गावातलं उद्वस्त झालेलं जीवन ज्याला मी पाहतो ते पुन्हा कसं उभं राहील त्यासाठी प्रयत्नाची पराकर्षा त्या कलादीमध्ये करण्यात आली गीतेसाहेब याला तुम्ही कुठे होता पुरानी मार उद्वस्त केलं खेळ झालं छिपून झालं तुम्ही फिरूच शकला नाही तुम्हाला प्रश्न विचारतात पत्रकार त्याला तुम्ही छदमीपणाने उत्तर द्या ना गंभीरतेने द्या उत्तर पण अलीकडे काय झालंय गीतेसाहेबांच्या भाषेमध्ये ते आता अलीकडे वेगवेगळी भाषा बोलतात ही त्यांची नवी निवडणूक आज निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या सोबत आनंद गीतेने लढत कमल चिन्ह सोबत घेऊन निवडणूक लढवते लढून पण कमक चिन्ह करत पण आज ते भाजपला बकासूर म्हणतात त्यांच्यापैकी अनेकांना गद्दार म्हणतात टकमग टोक दाखवायचं म्हणतात बाटली बूज भूत तीस वर्ष लोकसभेमध्ये राहणाऱ्या माणसांची भाषा काय रोडमॅप सांगा तुम्ही पाच वर्ष दहा तीस वर्ष काय काम केलं ते नाही पुढे काय काम करणार ते होय तटकरीकडे रोडमॅप होता पाच वर्षाचा म्हणूनच जीवना कोळीवाडा आणि जीवना मुळगाव कोळीवाडा तीनशे कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी सुरू आहेत हे माझ्या केलेल्या कामाचं करंडकोरचं होईल आजगावचं होईल झिकीचं होईल पलीकडच्या महेंद्र दवींच्या मतदारसंघातील अनेक कामं त्या ठिकाणी मच्छीमारांची होऊ शकते हरणे पाच बंडेरच्या परिसरामध्ये सुद्धा अडीचशे कोटी रुपयाचं जेटीचं काम चालू आहे किनी सांध्याची वेळ पवित्र आहे शपथ घेऊन सांगतो राज्य आणि केंद्र सरकारच्या सागरमाला अंतर्गत विरोधी पक्षाच्या भागावर असलेल्या सुनील तटकरेंनी योजना भारत सरकारकडे नेली दादांना पन्नास टक्के पैसे द्यायला लावले आणि आज माझा मच्छीमार बांधव अध्यावत पद्धतीचा त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेज असणार आहे आपापच शिवधनच्या पर्यटनच्या इतिहासात भर पडेल श्रीमंत बाजीराव पेशवेंचं स्मारक उभं करणं म्हणजे इतिहासप्रेमी नागरिक शिवप्रेमी नागरिक या सगळ्या परिसरामध्ये रस्ते बघा माणगावपासून पासून थेट शिवधनपरने येणार रस्ता असेल लोड्यापासून शिवधनपरने येणार रस्ता असेल आता टोळ आंबेत मार्गे बारेस्ट सेवन केलं असता कोलमांडला बागमांडला मला शिवधनपर्यंत येणार असेल सागरी महामार्ग असेल दिगी नानवेल सर्वे आदगाव बेळास भरटकोल शेखाणी गावं सलग बोलतोय प्रशांत शिंदे एक एक गाव नाव नाही चुकलं तर थेट बागमांडल्यापर्यंत आणि तिथून भागमांडल्यापर्यंत भाग दहा हजार कोटी रुपयाची कामं या महायुतीच्या सरकारने सुरू केली शिवर्धनचा चेहरा मोहरा पुढच्या चार पाच वर्षामध्ये पूर्णपणा बदल त्याच कारणासाठी पुढच्या पाच वर्षामध्ये भारत सरकारच्या व्यक्तिगत लाभार्थीच्या योजना सर्व धर्म समभाव सामंजस्याच्या माध्यमातून पर्यटनाची वृद्धी करणं याच गोष्टीवरती आधारित असल्याचं काम त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करूया आणि सात तारखेला न चुकता घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत मला आपली सेवा करण्याची संधी द्या जा। मला जाणीव आहे की अनेक जण पहिल्यांदाच घड्याळच्या चिन्हावरती बटन दाबणार आहे सही आहे बाबा पण एक शब्द सांगतो घड्याळच्या चिन्हावरती बटन दाबले त्याचा तुम्हाला आयुष्यात पश्चाताप होणार नाही पण आनंद होईल असंच काम माझ्याकडे आहे निवडणुकीच्या राजकारणामध्ये मी मग सांगितलं त्याप्रमाणे ही स्थित्यंतर आहे आम्ही निर्णय घेतला अजित अजितदादाच्या नेतृत्वाखाली बहुजन समाजाच्या व्यापक हितासाठी यशवंतराव चव्हाणांनी विचार दिला आणि संघ राज्याची कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिली केंद्रा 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 ने, ने दे, मुझे मुझे की केंद्राने काय करायचं ते केंद्राचे अधिकार राज्याने काय करायचं तर राज्याचे अधिकार आणि केंद्र आणि राज्याने बळून काय करायचं त्याला कनकरज लिस्ट म्हणतात इंग्रजीमध्ये ते त्याच्यामध्ये नमूद केलं लक्षामध्ये आलं की देशात एनडीएचं सरकार राज्यामध्ये महायुतीचं सरकार आपण त्या सरकारमध्ये सहभागी व्हावं आणि ते झाल्यावर ते झाल्याच्या नंतर गेल्या आठ नऊ महिन्यात आदितीने किमान एक हजार कोटी रुपयाचं निधी शिवजन मतदारसंघामध्ये आणला सत्तेच्या सहभागाचा फायदा काय असू शकतो आज आपण त्या ठिकाणी त्यानिमित्ताने अनुभवतो सपाटने विलक्षण पद्धतीने बदलणाऱ्या शिवजनच्या वैभवामध्ये भर टाकणं हे आमच्या सर्वांचं काम त्या ठिकाणी आहे सात तारखेला न चुकता घड्याच्या चिन्हावरती बटन दाबा शिवजनकरांची संधी देण्याची चांगलीच एक त्या दिवशी एक काम करा अधिकाधिक मतदान कसं होईल शहरामधून ते सुद्धा आपण बघा चार पाच पक्षाचे सहकारी मनस हे आर पी आहे इतर राजकीय पक्ष आहेत सर्वांनी मूळ ठरवल्याच्या नंतर आत्तापर्यंत जेवढं मतदान झालं त्याच्यापेक्षा मतदानसुद्धा जास्त होऊ शकतं आणि झालेल्या मतदानामध्ये तर नव्वद टक्के मतदान कामाला होऊ शकतं त्या पद्धतीने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची शक्ती मिळावी एवढीच अपेक्षा प्रार्थना या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो अधिक बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित नाही कारण अजून शहरामध्ये तीन चार सभा त्या ठिकाणी आहेत पण कॉर्नर सभेच्या निमित्ताने शिवर्धनवरती प्रेमच एवढं आहे की माझ्यावर शहरामध्ये मी गेल्या पंचवीस वर्षात कॉर्नर सभा कधी घेतल्याच नाही आता उद्या होईल ती अखेर व्हायची एकदाच होईल पण शिवधन शहरामध्ये कॉर्नर सभा मी एवढ्यासाठीच घेतो सर माझं शिवधनवरती प्रेम आहे भावावरती कमी असं नाही तिथं जन्मलो लहानाचा मोठा झालो तर तिथं आहेच पण अलीकडं ह्या शहरात यावं शहराचं निसर्गरम्य वातावरण नजाकत हे आणखीनच आव्हान आहे दुपारची वामकुंशी शिवधनकर कशा आपल्या आपापल्या पद्धतीने असतात कष्टही करतात मेहनतही घेतात आरामी तितकाच करतात आता तुम्ही सगळे हसता त्याला मी काय करू मी ते बोलतो आता जे बोलतो ते बोलतो त्याच्यामध्ये चांगल पण आहे त्याच्यात अजिबात काय वेगळं बोलण्याचा बिलकुल काय अधिकार नाही पण हे वैभव आपल्याला पुढे टिकवायचं आहे ते अधिक वाढवायचं आहे त्या कारणासाठी न चुकता आपण घराच्या चेन्न्यावर बटन तापून मला सेवाकडे संधी द्या जय हिंद जय महाराष्ट्र